दादर मार्केटमध्येही मोठ्या प्रमाणावर भाजीपाला पडून असून तो खराबही झालाय. पावसामुळे वाहतुकीस अडथळा येत आहे आणि परिणामी भाज्यांची आवक कमी झाली आहे. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याचे नुकसान झाले आहे. भाजीपाल्याचे अगदी पीक खराब झालंय. या संकटामुळे भाजीपाल्याच्या दरांनी कहर केलाय. टोमॅटोचा दर आता वीस रुपयांहून थेट चाळीस रुपयांवर म्हणजेच दुप्पट झालाय, तर कोबीचे दर ऐंशी रुपयांहून थेट एकशे वीस रुपयांवर गेले. या काही भाज्यांच्या किमती दुप्पट झाल्या आहेत. तर एकीकडे घरगुती गॅस, पेट्रोल आणि डिझेलसह सी एन जी पासून ते दुधापर्यंत सर्वांचेच दर प्रचंड वाढले. त्यामुळे जगायचे कसे, खायचे काय असा प्रश्न सर्वसामान्यांसमोर आता निर्माण झालाय. भाजीपाल्याने तर तोंडाची चवच घालवली आहे. भाजीपाल्याच्या किमतींनी गृहिणींना हैराण करून सोडले. आतापर्यंत उन्हाळ्यामुळे भाजीपाला महाग होता. आता पाऊस उशिरा झाल्यानं भाज्यांच्या दरात चढ उतार आलेत. आता भर पावसाळ्यात भाज्यांचे दरांनी घाम फोडलाय आणि किचनचे बजेट देखील कोलमडले. त्यामुळे रोजच्या जेवणातून भाज्यांचे सत्र कमी झाले आहे आणि डाळींवर गृहिणींनी भर वाढवलाय. भाजीपाल्याची आवक वाढल्यानंतर भाज्यांचे दर पुन्हा कमी होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते.
एक तर आमचं इन्कम कमी आणि भाजीचे भाव जास्त, बरोबर आहे ना? कोथिंबीरची जुडी शंभर रुपये जुडी. काय खाणार काय सामान्य लोक खाणार काय सांगा बघू. एवढी महागाई झाली तर होईल का?
गेल्या अनेक दिवसापासून हे आपल्याला पाहायला मिळतं, भाजी दर वाढले आहेत. कुठेतरी शेतामध्ये पण नुकसान झाल्यामुळे सर्व झालं आहे.
खरं आहे, पावसामुळे पूर येतं, ह्याच्यामुळे नुकसान होतं शेतकऱ्यांना. काय तू आपण जे भाव देतो त्याप्रमाणे काय शेतकऱ्यांना काय मिळतच नाही. शेतकरी तर टमाटे वगैरे फेकून देतात, दोन दोन रुपये पाच पाच रुपये भाव भेटत नाही. इथे ऐंशी ऐंशी शंभर शंभर रुपये किलो टमाटे वगैरे भेटतात. काय उपयोग आहे सांगा? मधले लोक खातात ना, जे मेहनत करतात त्यांना भेटतच नाही आणि आमच्यासारखे तर मरतातच. गरीब लोक तर खाऊ शकत नाही, मध्यमवर्गीय जातात, श्रीमंत श्रीमंत होतात, गरीब गरीब मध्यमवर्गीय पिसतात आहे तिथे. आणखी नको ना. आता
आता ऐका आई, तुम्ही स्वतः बाजारपेठात फिरला आहे, भाजी घेतली, तुम्ही कुठल्या कुठल्या भाज्या घेतल्या, तुम्हाला काय जाणवलं कुठल्या कुठल्या भाज्यांमध्ये भाव वाढला? आणि
फ्लावरमध्ये वाढलं, कोथिंबीरमध्ये वाढल्या, हिरव्या मिरच्यांमध्ये वाढलेले सगळी, म्हणजे असं एक वस्तू नाही की भाव वाढलेला नाही.
आता पुढच्या महिन्यापासून गॅसवरती पण भाव वाढ.
एक शेवटचा प्रश्न करतो आई, आता तुम्ही अ, एवढं बाजारपेठ फिरलाय, एक भाव परत जे काय आहे ते त्या सुरळीत होण्यासाठी काय झालं पाहिजे किंवा नेमकं तुम्हाला काय वाटतं?
आता काय नुकसान झालं आहे शेतीमध्ये जास्त नाही तर आपण काय असं बोलू शकत नाही, पण सरकार पण लक्ष देत नाही ना. हां, शेतकऱ्यांना मदत करतं काय? लो शेतकरी किती ह्याच्यात आहे, म्हणजे त्यांच्यावरती खूप मुसीबत आहे, खूपच म्हणजे त्या त्रासात आहे असं माझं म्हणणं आहे. त्यांना तर काय मिळतच नाही, पण मधले मधले लोक खूप खातात आहे.
काय सांगाल, भाज्यांचे दर वाढले आहेत मोठ्या प्रमाणात, नागरिकांना याचा त्रास होतो आहे, कुठेतरी फटका बसतोय, काय नेमकं याच्या मागचं कारण आहे, काय सांगाल?
मागच्या काळात काय तिकडे पाऊस पडला जास्त, त्याच्यामुळे भाज्या पावसामुळे सडतात भाज्या असते, भाज्या पण तिकडे कमी निघतात आणि ते भाज्या भाव वाढणारच. तिकडे भाजी कमी निघाल्या तिथे वाढणार. आणि गणपती आले तर गणपती भाजी लागतात लोकांना, त्याच्यामुळे भाव सगळे वाढले भाज्या.
आपण जर पाहिलात तर सध्या कोथिंबीरीच्या भावात सुद्धा वाढ झाल्याची पाहायला मिळते. जवळ चाळीस ते पन्नास रुपयांनी कोथिंबीर जुडी मागली आहे. यावर काय सांगाल एक भाजी विक्रेता म्हणून?
कोथिंबीर म्हणजे आता काय करणार, पावसून सडून जातात. जे चांगले निघतात ते भाव वा वाढून विकणार आहेत. म्हणजे शंभर कोथिंबीर घेतल्या त्यांनी चाळीस वीस तीस कोथिंबीर खराब निघाले तर ऐंशी सत्तर कोथिंबीर राहणार आहे, तर भाव वाढवून विकणार ना त्यांनी. म्हणजे तिकडे ऐंशी चाळीस रुपये घेतले पन्नास साठ रुपये विकणार आहे ते.
मग भाजी मागल्यामुळे नेमका ग्राहकांवर कसा परिणाम होतोय, काय सांगाल? एकंदरीत किती प्रमाणात ग्राहक येतात?
तर गिऱ्हाईकाला काय बोलणार आहे, आपला हे होतात ना, मिरची वाढतात, पण काय करणार, द्यायला लागतं गिऱ्हाईकाला.
एकूण कुठल्या कुठल्या भाजींचे भाव वाढले आहेत आणि आधी काय होतं, आता काय भाव वाढले,
भाव सगळ्यांच्या भाज्या भाव वाढले, असं काही नाही, भाव सगळ्यांना वाढले आहेत. काय राहणार, फक्त टमाटर स्वस्त आहेत, चाळीस पन्नास टमाटर आहे, बाकी सगळ्या भाज्या वाढल्या आहेत.
कुठल्या कुठल्या काय जरा नावं घेऊन सांगा.
म्हणजे वाटाणा आहे बघा, पहिले ऐंशी शंभर होते, आता हे दोनशे रुपये झाले वाटाणा. गवार साठ रुपये होते, आता एकशे वीस शंभर झाले, असं आहे सगळ्या भाज्या. म्हणजे भेंडी बघा साठ रुपये होते, ऐंशी शंभर भेंडी आहेत. सगळ्या भाज्या वाढल्या, असं काय नाही, म्हणजे सगळ्या भाज्या वाढल्या.
एकूण आता हे भाव सुरळीत होण्यासाठी किती वेळ लागेल आणि नेमकं काय वाटतं याच्या मागे काय केलं पाहिजे सरकारने?
काय सांगता येत नाही, आता पाऊस कमी होणार तिकडे तर भाजी टिकणार म्हणून ते कमी होणार भाव, असं आहे.